नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या इथं तेलगावच्या खास करून कलाकार माजलगावमध्ये आले आहेत. त्याचं कारण एक फार महत्त्वाचं आहे. त्यांचं आज की वेदिका फिल्म प्रोडक्शनच्या वतीने त्याला आम्ही बोलवलं होतं, कारण की बोलवायचं कारण एक होतं की त्यांचा इंस्टाग्रामला 20K झालेले आहेत, म्हणून आम्ही आमच्या ऑफिसला त्यांचा सत्कार करण्यासाठी त्यांना आम्ही बोलवलंय आणि त्यांनी सुद्धा आमचा मान राखून त्या इथं आलेले आहेत.
नमस्कार सगळ्यांना. तुम्हाला भेटून मला खूपच भारी वाटलं. म्हणजे तुम्ही मला सत्कारासाठी बोलवलं, असंच मला चान्स देत राहा पुढे कामाला सुद्धा.
तर आता छोट्या खानी मॅडमचा आपण सत्कार करत आहोत. कसं का त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन सत्कारासाठी वेदिका फिल्म प्रोडक्शनच्या ऑफिसला ते आले आहेत, तर आपण त्यांचा छोट्या खानी सत्कार करत आहोत, कारण की त्यांनी 20K
म्हणजे 20,000.
हा, 20,000 त्यांनी कमवलेले आहेत. सध्या घ्या इकडे ते धरा. तर मॅडमचा सत्कार छोट्या खानी केला आहे. तर धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या ऑफिसला भेट दिल्याबद्दल.
धन्यवाद सगळ्यांना धन्यवाद.